Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास चतुर्थी निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. आता दर महिन्याला चतुर्थी येतच असते आणि प्रत्येक चतुर्थीचं वेगळं असं महत्त्व आहे. त्यातली त्यात माघ महिना हा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी, भीष्माष्टमी, भीष्मद्वादशी असे सण येतात. त्यानंतर माघ पौर्णिमा आणि गुरुप्रतिपदा आत्ताच होऊन गेले. त्यानंतरचं सगळ्यात येणारं महत्त्वाचं व्रत म्हणजे संकष्ट चतुर्थी. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते. काही ठिकाणी या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. आता उद्या चतुर्थी असली तरीही नेमकं तिचा शुभ मुहूर्त काय, ब्रह्ममुहूर्त काय, हे सगळं काही सविस्तररित्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर माघ महिन्यात वद्य चतुर्थीला केले जाणारे संकष्ट चतुर्थीचे व्रत रविवारी 16 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 5:16 ते सकाळी 6:07 असणार आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:28 ते 3:12 आहे. गोधुली मुहूर्त सायंकाळी 6:10 ते रात्री 7:35 असणार आहे. त्यानंतर अमृतकाल रात्री 9:48 ते 11:36 असणार आहे. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला सर्वार्थ सिद्धी आणि अमृत सिद्धी योग जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायच्या आहे आणि जास्तीत जास्त उपाय देखील करायचा आहे. उद्याचा जो दिवस आहे तो जितका जास्त आपल्याला सेवेत घालवता येणार आहे तितका घालवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदीच काही कामानिमित्त सेवा वगैरे करणं शक्य होणार नसेल तरीही थोडासा वेळ काढून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आणि त्यानंतर दिवसभरामध्ये ओम गण गणपते नमः असं सातत्याने नामजप करत राहायचं आहे. याने देखील आपल्याला उच्च कोटीचं फळ प्राप्त होत असतं. तर असो, आता तुम्हाला मुहूर्त वगैरे सगळं काही समजलं असेलच. तर आता संकष्ट चतुर्थी व्रताचे महत्त्व आणि महात्म्य काय आहे हे देखील अगदी थोडक्यात आपण जाणून घेऊया. तर बघा, विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे दैवत म्हणजे गणपती बाप्पा. पराक्रमी असले तरीही कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरीही तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपलातला वाटतो. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं व्रत करत असतो आणि ही जी परंपरा आहे ती अगदी प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. गणपती बाप्पा बुद्धीचे दैवत आहे, वैश्विक देवता आहे. त्यामुळे जो कोणी गणपती बाप्पांची आराधना करतो त्यांची बौद्धिकदृष्ट्या क्षमता वाढण्यासाठी देखील मदत मिळते. त्यासोबतच आपल्या मुलाबाळांसाठी आपण हे व्रत केलं तर आपल्या मुलांच्या बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी देखील मदत मिळते. मुलांचं जे काही आरोग्य आहे ते चांगलं राहण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यामुळे गणपती बाप्पांचं हे व्रत आवर्जून करावं. संकष्ट चतुर्थीचं व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं.
हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फळ देतो अशी मान्यता आहे. त्यामुळे शक्यतो व्रत करण्याचाच प्रयत्न करावा, पण अगदीच काही कारणास्तव जर तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल तर मग हरकत नाही, पण सेवा करायला आपल्याला कुठलाही नियम नसतो. फक्त मासिक धर्म असेल तर आपण सेवा वगैरे करू शकत नाही, पण आपण नामस्मरण नक्कीच करू शकतो. तर असो, आता उपाय काय करायचे आहे हे देखील आपण जाणून घेऊया. उपाय जाणून घेण्यापूर्वी आता ज्यांना हे व्रत करण्याची इच्छा असेल त्यांनी कसं करावं हे अगदी थोडक्यात सांगते आणि मग नंतर उपाय जाणून घेऊया. आता तुम्हाला संकष्टी चतुर्थीचं व्रत करण्याची खूप इच्छा असेल तर तुम्ही असं अधूनमधून कधीही ते सुरू करू शकत नाही. जेव्हा अंगारक योग येतो किंवा मंगळवारच्या दिवशी जेव्हा चतुर्थी येते तेव्हापासूनच तुम्ही हे उपवास करू शकतात. आता तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला अंगारक योगाची वाट बघावी लागेल. या व्यतिरिक्त तुम्ही तोपर्यंत सेवा मात्र नक्कीच करू शकतात. जेव्हा तुम्ही उपवास करणार असाल तेव्हा काय करायचं तर दिवसभर आपण उपवास करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. त्यानंतर ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा असतो. या व्यतिरिक्त गणपती बाप्पांना जे काही आवडतं आहे, जसं की जास्वंदीचं फूल आहे, दुर्वा आहे, मोदक आहे, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. या व्यतिरिक्त आपल्याला हा उपवास कधी सोडायचा असतो तर रात्री आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. आता रात्री चंद्रोदयाची वेळ प्रत्येक कॅलेंडरमध्ये देखील दिलेली असते, त्यामध्ये बघून तुमच्या भागानुसार तुम्ही तो वेळ पाहू शकतात आणि त्यावेळेस चंद्राला नैवेद्य पाणी करून धूपदीप दाखवून हा जो काही उपवास आहे तो सोडू शकतात. या दिवशी चंद्रदर्शनाला विशेष असं महत्त्व असतं. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य देण्याला देखील विशेष असं महत्त्व असतं. त्यामुळे आवर्जून चंद्राचं दर्शन चतुर्थीच्या दिवशी घ्यायलाच हवं. आता उद्या तुम्हाला उठल्यापासून काय काय कामं करायची हे आपण जाणून घेऊया. तर बघा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्ताची वगैरे वेळ सगळी काही सांगितलेली आहे. यापैकी जी वेळ तुम्हाला सोयीची पडणार आहे त्या वेळेमध्ये तुम्ही गणपती बाप्पांची पूजा नक्कीच करू शकतात. आता सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात अगोदर घरामध्ये गंगाजल शिंपडायचं, मुख्य दरवाजा स्वच्छ करून उंबरठ्यावर हळदीचं लेपन वगैरे करायचं, शुभ लाभ लिहायचं. त्यासोबतच मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने 2 टिपके द्यायचे, रिद्धी सिद्धीच्या नावाने 2 टिपके द्यायचे आणि शुभ लाभ लिहायचं. याने काय होतं तर गणपती बाप्पा संपूर्ण कुटुंबासह आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि एकदा की ते आपल्या घरामध्ये आले की मग आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते कायमस्वरूपी सकारात्मक राहतं. तर असो, आता हे सकाळचं काम झाल्यानंतर आपली जी काही तुळशी मातेची पूजा आहे ती करून घ्यायची. त्यानंतर देवघरामध्ये शुद्ध तुपाचा किंवा साध्या तेलाचा जरी तुम्ही दिवा लावला तरीही चालणार आहे, पण ह्या ज्या काही रोजच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. ते करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पंचामृताचा वापर करू शकतात किंवा साधा पाण्याचा किंवा दुधाचा वापर केला तरीही चालणार आहे. पण हे करत असताना आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. कमीत कमी एकदा, पण जास्तीत जास्त तुम्ही 11 वेळेस 21 वेळेस म्हणण्याचा प्रयत्न करा. आता ह्या अथर्व शीर्षाचा अतिशय चमत्कारिक असा बदल अनेकांना पाहायला मिळालेला आहे. तुमच्याही घरामध्ये सातत्याने अडचणी निर्माण होत असतील, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतील, आर्थिक क्षेत्रामध्ये अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करा आणि ते जे काही तीर्थ आहे ते घरातील प्रत्येक सदस्यांना प्यायला द्या. निश्चितपणे सकारात्मक असा बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडून येईल. तर हा पहिला उपाय आहे. तुम्ही याला उपाय म्हणू शकतात किंवा सेवा म्हणू शकतात, पण तुम्ही हे आवर्जून करून बघा, कारण आपण जोपर्यंत स्वतः करत नाही तोपर्यंत अनुभव येत नाही. अगदीच 11-21 वेळेस म्हणणं शक्य नसेल तर एकदा जरी म्हटलं तरीही चालणार आहे. आणि त्यानंतर ओम गणगणपते नमः असं म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा किंवा आपल्याला एक माळ जप करणं शक्य असेल तर तुम्ही एक माळ देखील जप करू शकतात. आता हे झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, जिथे जागा आहे तिथे ठेवून द्यायची. या व्यतिरिक्त गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दुर्वा अर्पण करायच्या. लाल रंगाचं फूल जास्वंद आहे ते अर्पण करू शकतात. फळामध्ये तुम्ही डाळिंब अर्पण करू शकता, सफरचंद अर्पण करू शकतात किंवा दुसरं कुठलंही फळ तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकतात. गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहे, प्रत्येकाला ठाऊक आहे, पण तरीही गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही मोदक जरी बनवले तरीही नैवेद्यामध्ये गणपती बाप्पांना गुळ खोबरं हे आवर्जून ठेवायचं आहे. आता गुळ खोबरं तुम्ही मंदिरात जाऊनही ठेवू शकतात किंवा आपल्या घरी तर बाप्पांची मूर्ती असतेच, त्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवलं तरीही चालणार आहे. आता हे झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या कपाळी आपल्याला एक हळदीचा टिपका लावायचा आहे. जी काही तुमची पूजा आहे, हळदी कुंकू चंदन जे काही तुम्हाला लावायचं आहे ते तुम्ही लावून घेऊ शकतात, पण त्यानंतरचा जो हळदीचा उपाय आहे तो खास तुमच्या वाट्यामध्ये सातत्याने अडथळे निर्माण होत असतील तर ते दूर करण्यासाठी आहे. तर ते करण्यासाठी तुम्ही काय करायचं, गणपती बाप्पांच्या कपाळी हळदीचा टिपका लावायचा आणि त्याच बोटाने पुन्हा आपल्या कपाळी लावायचा. चतुर्थीपासून दररोज न चुकता ही जी क्रिया आहे ती तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्ही कुठल्याही कामाला जेव्हा बाहेर पडता तेव्हा अशा पद्धतीने करून मग बाहेर पडा. ज्या कामासाठी तुम्ही जाणार आहात त्यामध्ये 100% तुम्हाला यशप्राप्ती होईल. त्यानंतरचा दुसरा जो उपाय असणार आहे तो आपल्याला विवाह जमण्यासाठी करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो मुलाने किंवा मुलीनेच करायचा आहे. ज्यांचं लग्न करायचं आहे त्याने स्वतः हा उपाय करायचा आहे. आईवडिलांनी करू का असा प्रश्न बऱ्याचदा विचारण्यात येतो, पण ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांनी स्वतः जर हा उपाय केला तर त्याचे सकारात्मक बदल दिसून येतील. पण जर त्या मुलांचा समजा ह्या गोष्टींवर विश्वास नसेल किंवा त्यांना हे मान्य नसेल तर मग आईवडिलांनी केलं तरीही हरकत नाही. तर त्यासाठी काय करायचं, गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताना एक पिवळ्या रंगाचा कपडा घेऊन जायचा, 2 हळकुंड घेऊन जायचे, थोड्याशा पिवळ्या अक्षता घेऊन जायच्या. आता हे घेऊन गेल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा जिथे तुम्ही मंदिरात जाणार आहात तिथे तो पिवळा कपडा ठेवायचा, त्यावर हळकुंड ठेवायचे, थोड्या अक्षता ठेवायच्या. गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची. लग्न जमण्यासाठी मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर याला गाठ मारायची. गणपती बाप्पांच्या चरणांजवळ अगदी 2 मिनिट ठेवायचं. आता चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या मंदिरात भरपूर गर्दी असते, त्यामुळे जर अगदीच चरणांवर ठेवणं शक्य झालं नाही तर तुम्ही त्या ठिकाणी कुठेही ठेवू शकतात, पण प्रयत्न करा की तिथल्या गुरुजींच्या हातात देऊन ते बाप्पांच्या चरणाला स्पर्श होईल आणि पुन्हा तुम्ही तुमच्याकडे ते मागून घ्या. आता हे केल्यानंतर ही जी पोटली आहे ती ज्या मुलाचं किंवा ज्या मुलीचं लग्न करायचं आहे त्यांनी त्यांच्या कपाटात ठेवायचं आहे. आता आईवडिलांनी जरी हा उपाय केला तरीही ही पोटली मात्र मुलांच्या जवळच ठेवायला द्यायची आहे. तिथे जिथे त्यांचं सामान राहत असेल त्या ठिकाणी ठेवायची. सारखी सारखी उघडून न बघता एकदा ठेवली की पुन्हा त्याकडे बघायचं नाही, फक्त गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची. अशा पद्धतीचा उपाय करून बघा, 100% विवाह जमण्याचे अडथळे निर्माण होत आहे ते दूर होतील. आता या पोटलीचं काय करायचं, तर जेव्हा तुमचं लग्न जमणार आहे त्यानंतर लगेचच पोटली काढायची नाही, तर जेव्हा तुमचा विवाह संपन्न होणार आहे त्यानंतर तुम्ही ही जी पोटली आहे ती एखाद्या गणपती मंदिरात ठेवून द्या किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित केलं तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्ही विवाह जमण्यासाठी उपाय करू शकतात. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो आपल्या मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी आहे. तर बघा, आपल्या मुलांसाठी आपल्याला मुगाचा उपाय करायचा आहे. हिरवे मूग, गणपती बाप्पा बुद्धीचे दैवत आहे, बुध ग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे आपल्याला बुद्धीच्या दैवतासाठी हिरव्या रंगाचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे. म्हणून हिरव्या रंगाचे मूग आपल्याला घ्यायचे आहे. तुम्ही 21 दाणे मोजून घेऊ शकतात किंवा अगदी एक मूठ तुम्ही हिरवे मूग घेतले तरीही चालणार आहे. पण हे जे मूग आहे ते गणपती बाप्पांच्या मंदिरात आपल्याला अर्पण करायचे आहे. हे अर्पण करत असताना मुलाबाळांच्या शैक्षणिक क्षेत्राच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची, मुलांचा व्यवसाय असेल तर त्यासाठी प्रार्थना करायची आणि हे हिरवे मूग मंदिरात ठेवून द्यायचे. अगदीच मंदिरात शक्य नसेल तर तुम्ही यापेक्षा जास्त हिरवे मूग घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन गेल्यानंतर तिथे प्रार्थना केल्यानंतर एखाद्या गरजू व्यक्तीला हे मूग दान करू शकतात. त्याचप्रकारे दुर्वांचा देखील हिरवा रंग असतो, त्यामुळे दुर्वा म्हटलं तर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही 11 दुर्वा, 21 दुर्वा अशा प्रकारे 11 दुर्वांच्या 11 जुड्या, 21 दुर्वांच्या 21 जुड्या अशा पद्धतीने देखील गणपती बाप्पांना अर्पण केल्या. मग एखादी तुमची इच्छा सांगितली तर इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावीरित्या काम करतो. फक्त इच्छापूर्तीसाठी स्वतःचे जे कष्ट आहे ते देखील प्रामाणिकपणे करायचे आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो आपल्या घरातील विघ्न दूर करण्यासाठी आहे. त्यासाठी संध्याकाळच्या वेळेस कापरासोबत आपल्याला एक छोटीशी खोबऱ्याची वाटी घेऊन ती जाळायची आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा जरी तुम्ही घेतला तरीही चालणार आहे. पण ते करत असताना ओम विघ्नहर्ताय नमः असं मंत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर हे जे काही असणार आहे ते निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. प्रसाद म्हणून ते खोबरं खायचं नाही. अशा प्रकारे देखील आपल्या घरातील विघ्न दूर होण्यासाठी छोटासा उपाय तुम्ही निश्चितपणे करू शकतात. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या चतुर्थीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय आवर्जून करून बघा. गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्ही जेव्हा जाणार असाल तेव्हा लाल रंगाचं जास्वंदाचं फूल किंवा एखादं गुलाबाचं फूल, त्यासोबतच डाळिंबाचं फळ, सफरचंदाचं फळ, जे तुम्हाला शक्य होणार आहे ते फळ तुम्ही घेऊन जाऊ शकतात. पण यासोबतच गूळ आणि खोबरं तुम्हाला घेऊन जायचं आहे. बऱ्याचदा आपण श्रीफळ घेऊन जातो, श्रीफळ ठेवायचंच आहे, पण त्यासोबतच जर एखादी खोबऱ्याची वाटी आणि गूळ तुम्हाला नेता आला तर आवर्जून घेऊन जा, कारण गणपती बाप्पांचा अतिशय आवडीचा प्रसाद आहे गूळ आणि खोबरं. त्यामुळे आवर्जून तुम्ही मंदिरात ठेवू शकतात किंवा आपल्या घरी देखील गणपती बाप्पा आहे त्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवलं आणि त्यानंतर घरातील सदस्यांनी हेच गूळ खोबरं प्रसाद म्हणून खाल्लं तरीही चालतं. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा.
याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.